मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
आमदार भरतशेठ गोगावले यांचा पक्षप्रवेशाचा धडाका कायम. पाच दशके काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या किंजळोली दाभेकरवाडीतील ग्रामस्थांनी केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. विशेष म्हणजे आजचा ऐतिहासिक दिवस आहे. पंधरा जानेवारी इसवी सन सोळाशे छप्पन्न साली श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी चंद्रराव मोरे यांच्या ताब्यातील जावळीवर छापा घालून जावळी काबीज केली होती. या विजयासोबतच चंद्रराव मोरे यांच्या ताफ्यातील एक अमूल्य रत्न शिवरायांना येऊन मिळाले. त्या रत्नाचे नाव म्हणजे मुरारबाजी देशपांडे. या गावाला मुरारबाजी देशपांडेचा इतिहास देखील आहे. तसेच अनेक वर्ष काँग्रेस पक्षात असलेला हा गाव आज सोळा जानेवारी दिनीच शिवसेनेत आमदार गोगावले यांच्या नेतृत्वाखाली सामील झाला आहे. या गावातील मोहन भोसले, अजय भोसले, साहिल भोसले, विजय जाधव, नथुराम भोसले, बलिराम दाभेकर, विजय भोसले, महेंद्र सकपाळ, हरिश्चंद्र दाभेकर, मच्छिंद्र सकपाळ, अल्पेश दाभेकर, रामचंद्र दाभेकर, दिलीप दाभेकर, द्वारकानाथ पाटणे, चंद्रकांत पाटणे, गणेश पाटणे, सुभाष दाभेकर, परशुराम दाभेकर, चंद्रकांत दाभेकर, संचित दाभेकर, दीपक दाभेकर, मयूर दाभेकर, अमोल दाभेकर, रमण माने, प्रवीण कोंडाळकर, पांडुरंग कोंडालकर, मारुती कोंडाळकर, मारुती कोंडाळकर, संतोष अंबवले, तेजस अंबवले, सदू दाभेकर, किशोर दाभेकर, दगडू दाभेकर, वंदना दाभेकर, अरुणा दाभेकर, सरिता दाभेकर, मनाली दाभेकर, मालती दाभेकर, निगिशा सुतार, संजना सुतार इत्यादींनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.